प्रसादाची खीर असो वा प्रसादाचा शिरा, प्रसाद म्हटल्यावर चविष्ट ते लागणारच. पण अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघितलं तर ते खूप छान आणि खूप चविष्ट होणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज खीर बनवण्याचे कारण म्हणजे आज आहे रामनवमी, त्यामुळे प्रसादासाठी मी ही खीर बनवत आहे. तसं तर खीर किंवा शिरा किंवा कोणताही गोडाचा पदार्थ बनवण्यासाठी कारण ते लागतच नाही. बघा तर खीर बनवण्यासाठी मी घेतले आहे छान असे मोठ्या चमच्यात तूप आणि ते मस्त तूप गरम झाल्यावर त्यात मी घालणार आहे बारीक शेवाळ्या. मी रेडीमेड पाऊच आणलं होतं, त्यातल्याच या आहेत, त्या त्यात छान अशा टाकून भाजून घ्यायच्या आहेत. छान थोड्याशा लालसर करायच्या आहे, खूप जास्त भाजायच्या नाही, कारण त्या बारीक असल्यामुळे त्या लगेचच करपतात, म्हणून व्यवस्थित अशा त्या भाजून घ्यायच्या आहे. बघा तर इथे आता कलर चेंज होईपर्यंत मी छान अशा त्या भाजून घेतल्या आणि त्यामुळे खीरला एकदम छान चव येते. आणि त्यात आता मी घालणार आहे गरम दूध. हे गरम केलेले दूध मी यात टाकलं आहे. थोडंसं आरामानेच टाकायचं आहे, कारण की ते दोन्ही गरम असल्यामुळे उडण्याची शक्यता असते. तर बघा छान असं दूध टाकून मिक्स करून घेतलं आहे आणि तुपाचा तुम्ही कलर बघू शकता किती मस्त वरती आलेलं आहे तूप. छान असं एक पाच मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. जास्त या खीरला शिजवायची गरज नसते. त्यात टाकली मी थोडी साखर चवीनुसार आणि त्यानंतर टाकणार आहे एक छान असं सिक्रेट ट्रिक जी आहे ती म्हणजे दूध मसाला. दूध मसाला टाकल्याने खूप चव छान येते, त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण याच्यात सगळे इन्ग्रेडियंट असतात. वेलची पूड, केसर, पिस्ता आणि त्या फ्रूट्सची थोडीशी पेस्ट असते, त्यामुळे तुम्हाला असं वेगवेगळं काही टाकण्याची गरज येत नाही आणि छान असे एक वेगळी चव त्याला येते. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स मी वरून इथे टाकले आहे आणि एक दोन ते पाच मिनटासाठी ते छान असं उकळून घ्यायचं आहे. मस्त असं त्याचा कलर चेंज होतो आणि बघा साधी आणि सोपी आपली shevyanchi खीर तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. तुम्हाला रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.